देशातील सर्वात उंच मेंढीची जात कोणती आहे? तर नेल्लोर ही मेंढीची जात सर्वात उंच आहे. कृत्रिम गर्भरोपण प्रयोगशाळा कोठे आहे? तर कृत्रिम गर्भरोपण प्रयोगशाळा गुजरात येथे आहे. महाराष्ट्रात गवळाऊ जातीचे पशुपैदास केंद्र कोठे आहे? तर पोहरा, अमरावती येथे आहे. भारतीय जातीत सर्वात उंच व सर्वात मोठी शेळीची जात कोणती? तर जमुनापुरी ही आहे. कृत्रिम रेतनाचा भारतामध्ये सर्वात प्रथम प्रयोग कोठे करण्यात आला? म्हैसूर येथे एकोणीसशे एकोणचाळीस रोजी आला. जनावरांना त्यांच्या वजनाच्या किती टक्के कोरडा वा किंवा वाळलेला चारा आवश्यक आहे? तर दोन पॉईंट पाच टक्के. शेळीच्या कत्तलीनंतर किती टक्के मांस मिळते? तर शेळी बोकडच्या कत्तलीनंतर चाळीस ते पन्नास टक्के मांस आपल्याला मिळते. म्हशीच्या म्हशीच्या दुधाची नैसर्गिक आम्लता किती आहे? तर म्हशीच्या दुधाची नैसर्गिक आम्लता झिरो पॉईंट चौदा ते झिरो पॉईंट पंधरा आहे. जनावरांमधील प्राथमिक लैंगिक अवयव कोणते? बीजांडकोश मादीमध्ये तर अंडकोश नरामध्ये असते. कोणते औषध जखमेवरील अळ्या बाहेर काढण्यासाठी वापरतात? तर टर्पेंटाईन हे औषध जखमेवरील बाहेर काढण्यासाठी वापरतात. साधारणतः एक कोंबडी तिच्या जीवनकाळामध्ये किती किलो खत देते? तर पंचवीस ते सव्वीस किलो खत देते. लोणी व चीज दूध उत्पादनामध्ये निर्यातीमध्ये कोणता देश अग्रेसर आहे? तर न्यूझीलंड हा देश अग्रेसर आहे. देशात सर्वात जास्त पशुधन कोणत्या राज्यात आहे? तर देशामध्ये सर्वात जास्त पशुधन उत्तर प्रदेश या राज्यात आहे. कोंबडीच्या अंड्यामध्ये किती टक्के प्रथिने असतात? तर कोंबडीच्या अंड्यामध्ये तेरा टक्के प्रथिने असतात, म्हणजे सहा पॉईंट पाच ग्रॅम प्रथिने असतात. शरीराकडून हृदयाकडे रक्त वाहून नेण्याची क्रिया कोण करते? तर व्हेन म्हणजेच नस हे काम करते. साधारणपणे रक्त गोठण्यासाठी किती वेळ लागतो? साधारणपणे रक्त गोठण्यासाठी सहा पॉईंट पाच मिनिटे लागतात. कोणत्या विषाणूजन्य आजारामध्ये जनावर पिसाळतात? तर रॅबीज या आजारामध्ये जनावर पिसाळतात. लहान वासरांना नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती कशातून मिळते? तर लहान वासरांना रोगप्रतिकारशक्ती चीक दुधातून म्हणजेच सुरुवा सुरुवातीच्या दुधातून मिळते. मलम तयार करण्यासाठी कोणता मुख्य घटक वापरला जातो? तर मलम तयार करण्यासाठी व्हॅसलीन हा मुख्य घटक वापरला जातो. ग्लँडर्स हा आजार कोणत्या प्राण्यांना होतो? तर ग्लँडर्स हा आजार घोडा या प्राण्यांना होतो.
नीलक्रांती कशाच्या संबंधित आहे? नीलक्रांती ही मत्स्य व्यवसायाच्या संबंधित आहे. कोणत्या जातीचे बैल हे नंदीबैल म्हणून ओळखले जातात? तर नंदीबैल म्हणून हे कॉ कांक्रेज या जातीचे बैल म्हणून ओळखले जातात. शेळीच्या कत्तलीनंतर किती टक्के मांस?